आता आपण बनवूयात कनुरा पिठलं. हे कनुरा म्हणजे तीन मिश्र डाळी, जसं हरभरा डाळ, मटकी डाळ, मुगाची डाळ, याची भरड करून ते पीठ भिजायला घालून मग आपण ते पीठ हटतो.
हं.
हे असं आधी
अच्छा, हे कनुरा पिठलं नाव युनिक वाटतंय आणि वेगळं वाटतंय.
हे
हे कनुरा पिठलं आहे कुठलं फेमस?
फेमस म्हणजे आमची आजी पणजी असे हे पहिलं के केलं करायला जायचे.
हां.
आणि आता जे हरभऱ्याच्या डाळीचं नुसतं आपण बारीक बेसन पीठ करून करतो त्याला जास्त टेस्ट लागत नाही.
हां. हां.
हा जो भरडा करून केलेला आहे त्याला एक वेगळीच चव आहे आणि पौष्टिकपणा पण आहे.
आणि पौष्टिक पण असणार एवढं सगळं टाकताय तर.
याच्यामध्ये तीन प्रकारच्या डाळी आहेत.
आणि हे अ, जे आहे कारखेल, अ, तालुका बारामती, जिल्हा पुणे इथून आपण आहात.
हो,
अच्छा, आपण पाहूया कसं बनतं कनुरा पिठलं.
पहिलं तेलाला
आता आपण किती प्लेट बनवणार, म्हणजे किती अ, प्लेटचं बनेल हे?
आता हे वीस ते पंचवीस लोकांसाठी होऊन जाईल.
अच्छा,
आता तेल चांगलं तापलं की आपण याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊ.
आता जिरी मोहरी तडतडली काय काय टाकायचं आपल्याला?
त्याच्यामध्ये मग कढीपत्ता आणि कांदा परतून.
कांदा, कढीपत्ता आणि कांदा.
हो,
अच्छा, मग हे आता कुठे मिळणार आहे कनुरा पिठलं खायला पब्लिकला कुठे मिळणार?
आता भीमथडी जत्रेमध्ये अजून तीन दिवस आहे स्टॉल आमचा.
स्टॉल नंबर किती आहे आपला?
स्टॉल नंबर ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
हो,
आणि भीमथडी जत्रेनंतर जर कोणाला खायचं असेल तर कसं मिळेल?
रेडीमेड आपलं पीठ आहे.
हे पीठ आहे,
हो, रेडीमेड पीठ भेटतं हे. आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर डिलिव्हरी त्याची करतो.
घरपोच मिळेल, रेडी टू कुक आहे एकदम.
हो, घरपोच मिळेल. हो, रेडी टू कुक.
अच्छा.
आता याला चांगला कांदा परतून घेऊ लालसर.
हम्म.
आम्ही असं नेहमी असं स्टॉल वगैरेच करतो.
हां.
शुभलक्ष्मी महिला बचत गट म्हणून आहे आमचं.
हां.
आणि आम्ही असं मग कुठे स्टॉल असेल, काही जत्रा असतील तर असे स्टॉल लावतो. पिठलं भाकरी, वांग बिर्याणी आमची स्पेशालिटी.
हां. अच्छा.
हो,
आणि आपलं नाव?
माझं नाव मयुरी अनंत भापकर. आम्ही कारखेल, तालुका बारामती.
अच्छा. मग तुम्ही असं नेहमी फिरत असता का वेगवेगळ्या ठिकाणी?
हो, असे एक्झिबिशन असलं तर आमचे स्टॉल असतात घरून.
आणि एरवी मग घरूनच ऑपरेट करता सगळं?
हो, आणि आमचे रेडी टू कुक मसाले आहेत, काळा मसाला आहे.
अच्छा. अच्छा, मसाले पण आहे तुमच्याकडे?
हो, आमचे गावरान मसाले आहेत.
अच्छा, मग तुम्ही घरी मसाले बनवून अ, जर ऑर्डर आली तर कुरिअर डायरेक्ट पाठवू पण शकता?
हो, कुरिअर करतो. आमचे मुंबई, औरंगाबाद, हैदराबाद तिकडे असे लांब लांब जातात मसाले.
अरे अच्छा, कोणकोणते मसाले बोलला तुम्ही?
चिकन काळा मसाला आहे, मटन काळा मसाला, घरगुती आपला काळा मसाला असतो वर्षभर साठवणीचा तो आहे.
हां.
चटण्या आहेत, शेंगदाणा चटणी, लसूण चटणी, दाल तडका मसाला आहे.
हां.
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी लोकांना भेटतात.
अच्छा, आणि त्यासोबत तुम्हाला हे पण मिळेल, कनुराचं पीठ पण मिळून जाईल.
हो, कनुराचं पिठलं कोणाही मागितलं तर ते पण.
थालपिठाचं पीठ पण देता का तुम्ही?
थालीपीठाचं नाही करत.
अच्छा.
कांदा आता परतून झालाय, असं चांगला लालसर होऊन द्यायचा. त्याच्यानंतर आपण ही मिरची पावडर टाकू.
हे हे काय तुम तुमचा ठेचा?
हिरवी मिरची, त्याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची मी सगळं हो वाटून घेतलं.
अच्छा, तुमचा घरगुती. अच्छा, थोडं मिक्स करून घ्यायचं.
आता याच्यामध्ये डायरेक्ट आता हळद टाकून पाणी उकळून घेऊन मग ते पीठ टाकायचं.
अच्छा.
आता याच्यामध्ये थोडं मीठ जाईल.
हळद गेली.
हा, हळद टाकली याच्यामध्ये. आता हे दोन मिनिट फक्त असं परतून घेऊ.
अच्छा, तुम्ही व्यवसाय व्यवसाय कसं काय चालू, व्यवसाय कशी वाटचाल?
आमचा माझ्या आईचा पहिल्यापासून वीस वीस वर्ष झाले ते आता या बिझनेसमध्ये आहे.
हां
असं कुठलं मेसचा वगैरे आमचा बिझनेस असतो तिथं लोकलला, परत असं कुठलं स्टॉल असलं तर ते करतो आणि इतर टाइमला मग मसाल्यांचं आपलं आहेच कायम.
हां हां. अच्छा, मग घरच्याच व्यवसायामध्ये
हो. आता याच्यामध्ये कोथिंबीर जाऊ.
कोथिंबीर गेली.
चांगलं तेल सुटेपर्यंत आपण थोडंसं तळून घेतलंय. आता याच्यामध्ये पाणी टाकूया.
असं जे कनुरा पीठला बनायला किती टाइम लागतो जर आपलं पीठ नाही वापरलं तर, समजा बनवायचं असेल तर?
फक्त पहिलं दहा मिनिटं आपण भिजायला घातलं ना की लगेच होतं आपल्या रेग्युलर पिठासारखंच
हां हां, पण तुमचं पीठ जे रेडीमेड आहे ते टाकून पाच ते दहा मिनिटात आपलं पिठलं रेडी होऊन जाईल.
पिठलं रेडी होणार. ज्या टाइमपेक्षा आपलं चव जास्त येणार याच्यामध्ये.
चव महत्त्वाची आहे.
हो,
आणि महत्त्वाचं म्हणजे तीन तीन डाळी असल्यामुळे तुम्हाला प खूप असं पौष्टिकपणा पण खूप येणार आहे त्याच्यामध्ये.
पौष्टिकपणा खूप आहे त्याच्यामध्ये. आता या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण हे पहिलं मिश्रण जे भिजायला घातलेलं दहा मिनिटं ते आता याच्यामध्ये मिक्स करूयात.
हे मिश्रण कशाचं आहे?
तेच पिठलंच हे पीठ आहे ना जे आपण भरडलेलं ते दहा पंधरा मिनिटं भिजायला घातलंय.
हां, दहा मिनटं भिजावं लागतं ते.
हो, आणि मग केलं.
ओके, तर त्याचं पूर्ण पुरं मिक्स झालं आहे का त्याच्यामध्ये?
हो
आता हे प्रमाण बरोबर आहे का याला?
हो. आणि जरी वाटलं जास्त घट्ट झाले तर तुम्ही गरम पाणी करून परत टाकू शकता.
हां, परत टाकू शकता.
हा, चांगलं अशा याच्या गाठी होणार नाही त्याची काळजी घ्यायची करताना.
कंटिन्यू मिक्स करत राहायचं त्याचं
हो, कंटिन्यू मिक्स करायचं.
आणि परत पाणी ओतायचं. थोडंसं आपल्याला पातळच ठेवायचं आहे ना.
हो, थोडंसं पातळच.
आता आपल्याला किती मिनटं हे करावं लागेल, फ्लेमवर ठेवावं लागेल?
एक दहा मिनिटात आता एक उकळी आली की झालं पाहिजे पिठलं तयार आपलं.
अच्छा,
आता दहा मिनिटं उकळी दिली की आपलं पिठलं तयार. एक उकळी येईपर्यंत आपण त्याला आता शिजवलंय. हे बघा आपलं पिठलं आता एकदम तयार झालंय. आता मस्त गरमागरम आपण वाढून घेऊ.
वा, मस्त गरमागरम.
आता आपण प्लेट लावून घेऊयात. हे आपलं गरमागरम पिठलं.
हे काय आपला ठेचा,
हे आपला ठेचा आहे, जिरं मिरची लसूण टाकून केलेला.
मिरची.
त्यामध्ये जाईल कांदा,
आणि आपल्या इकडे भाकरी कोणकोणती मिळते?
बाजरीची ज्वारीची.
अच्छा, ज्वारी बाजरी.
हो, आणि हो, आणि एक हुलगा पण आहे आपल्याकडे एक स्पेशल हुलगा.
आता ही आपली प्लेट रेडी आहे. काय आहे ते?
हुलगा हो, कुळीत.
अच्छा, हुलगा. हे त्याची तुम्ही उसळ बनवून आणली का?
हो, उसळ बनवली. आणि हा पण जर कोणाला हवे असेल तर आमचा घरचा बनवलं तयार केलेला आहे.
हां. अच्छा, हे पण मिळतं तुमच्याकडे शेतीमध्ये?
हो, शेतीमध्ये शेतीमध्ये आमचा पूर्ण ऑर्गॅनिक केलेला आहे.
हां.
ह्याच्यामध्ये औषध वगैरे काही नाही.
अच्छा, तुम्ही सगळं ऑर्गॅनिक पद्धतीने देता.
आणि जर कोणाला हवे असेल तरी भेटेल. म्हणजे याला औषधांची आवश्यकताच पडत नाही, याच्यावर कुठली कीड येत नाही, काही नाही बाकीच्या पिकांसारखे.
अच्छा अच्छा.
हो, प्युअर नॅचरल आहे.
हे हुलग्याचं ग- एवढी भाजी दिल्यानंतर कसं एवढं देता तुम्ही त्याच्या प्लेटमध्ये?
हो हो हो.
ही आपली रेडी आहे. आणि ही भीमथडीमध्ये कितीला किती रुपयाला मिळते आपली प्लेट?
ही अख्खी थाळी दोनशे रुपयाला.
आणि अ, भीमथडीनंतर जर प- कोणाला पाहिजे तर तुमचा जो नंबर आहे, इकडे जो नंबर दिसतोय, याच्या ऑर्डर
हा. हो, अठ्ठ्याऐंशी झिरो सत्तावन्न चौसष्ट अडुसष्ट दोन या नंबरवर तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
याच्या ऑर्डर केलं तरी मिळून जाईल, पीठ मिळून जाईल, मसाले मिळून जातील.
हो. हुलगा, पीठ, मसाले सगळं मिळेल तुम्हाला, घरपोच मिळेल.
अच्छा मंडळी, भीमथडी जत्रेमध्ये अ, भापकर कुटुंबाची ही थाळी आणि हे आपलं कनुरा पिठला. कनुराबरोबर त्यांनी बघा कुळीत हा अ, हुलग्याचं मस्त असं भाजी दिलेली आहे सोबत. आणि इकडे बाजरीची भाकरी, ज्वारी पण ऑप्शन आहे. दिसायला जबरदस्त आहे आणि गर्दी बघा किती तुफान गर्दी आहे. एवढे सगळे लोक खाण्यासाठी आलेले आहेत, तर तुम्ही का वाट बघताय मंडळी, तुम्ही पण या. पंचवीस तारखेपर्यंत भीमथडीमध्ये आहे. नंतर तुम्ही कॉल करू शकता, तुम्हाला ते त्यांचं पीठ मिळूनच जाईल. आपण आता ट्राय करूया. एक नंबर ट्राय करूया.
फूड स्टॉल शेजारी हात धुण्यासाठी पाण्याच्या बादल्या ठेवायच्या आहेत. प्लीज स्टॉल धारकांना विनंती.
एक नंबर. पिठलं भाकरी बोलू ना, विषयच नाही.